शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघातील पाथर्डी तालुक्यातील शेतकऱ्यांना पीक विमा हा जास्त मिळतो आणि विधानसभा मतदारसंघातील शेवगाव तालुक्याच्या शेतकऱ्यांना मात्र कमी मिळतो, असा भेदभाव का? शेवगाव तालुक्यात जास्त प्रमाणात पाऊस झाल्याने पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ नये. नगर जिल्ह्यात शेवगाव तालुक्यालाच पीक विमा कमी का बसला, असा सवाल सेवा संस्थेचे चेअरमन तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती रामनाथ राजपुरे यांनी बालमटाकळी विविध कार्यकारी सेवा संस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये बोलताना केला. शेवगाव तालुक्याच्या बालमटाकळी येथील अग्रगण्य समजली जाणारी बालमटाकळी विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा आज खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. यावेळी संस्थेचे व्हाईस चेअरमन दत्तात्रय भिसे, संस्थेचे संस्थेचे सचिव निर्मळ भाऊसाहेब, ज्येष्ठ कार्यकर्ते मोहनरावजी देशमुख, सरपंच डॉक्टर रामजी बामदळे, माणिकराव शिंदे, हरिश्चंद्र घाडगे, रतनराव देशमुख, चंद्रकांत गरड, विक्रम बारवकर, भास्कर बामदळे, रोहिदास भोंगळे, उमेश घाडगे, मधुकर पाटेकर, व्यंकट देशमुख आदींसह संचालक, सभासद व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गरजेचं आहे, कारण ज्या ज्या ठिकाणी संगमनेर सारख्या तालुक्याला एकशे अठरा कोटी रुपये विमा बसला, शंभर टक्के बागायती आहे संगमनेर, शंभर हा
नव्वद. पाथर्डीला नव्वद कोटी.
पाथर्डी तालुक्याला नव्वद कोटी विमा बसला आणि आपल्या शेवगाव तालुक्याला फक्त नऊ कोटी विमा बसतो. आपल्याला हे आजच्या ठराव घेऊन याचा कलेक्टरकडे फॉलोअप घेऊन पाठपुरावा करून जिल्हा कृषी अधिकारी असतील, तालुका कृषी अधिकारी असतील, यांच्याकडे आपल्याला मागणी करायची का हा आमचा तालुका का वगळला गेला, आमचे शेतकरी म्हणजे पाथर्डीला नुकसान झालं आणि शेवगावच्या शेतकऱ्याचं नुकसान झालं नाही का, आणि नव्वद म्हणजे नऊ कोटी कसं काय बसतो? सर्वात कमी नगर जिल्ह्यात कोणत्या तालुक्याला विमा बसला असेल? शेवगाव तालुक्याला आहे. की प्रत्येक तालुक्याची काहीकडे आकडेवारी असेल कोणाकडे मोबाईलमध्ये, त्याच्यामुळं हा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे. तो जर विमा बसला असता शेतकऱ्याचं कर्ज फिटलं असतं, कर्ज त्या ठिकाणी जमा झाला असता शेतकऱ्यांना. हो, मागच्या शासनाने जाहीर केलेले पाच हजार रुपये हेक्टरी, तीन हेक्टर पर्यंत सोयाबीन आणि कपाशी, तर ते अनुदान सुद्धा शेतकऱ्यांचं आलेलं नाही. जे जे रेग्युलर शेतकरी कर्ज भरणारे आहेत त्यांच्या त्या ठिकाणी पन्नास हजार रुपये शासनाने जाहीर केलं होतं. जे नियमित कर्ज भरणारा शेतकरी आहे त्याला त्या ठिकाणी पन्नास हजार रुपये द्यायचे, ते सुद्धा त्या ठिकाणी भरले गेले नाही.
Vedhnews साठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, शेवगाव.